हाय नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे शिमला मिरची. तर आता आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट, मीठ, हळद, तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट आणि मीठ घेऊ शकता. आणि याच्यात मी थोडंसं पाणी ओतून घेते. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता मी गॅस ऑन केलेला आहे. तर आता इथं मला याच्यात ओतायचं आहे तेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी भरून घेतलेलं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे. आणि आपल्याला आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे जिरी मोहरी. आता अर्धा चमच जिरी मोहरी, आता मी टाकत आहे टोमॅटो, आणि आता मी टाकत आहे कढीपत्ता. लसूण, आता टाकायची आहे आपल्याला ही शिमला मिरची. आपल्याला चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये वतायचं आहे पाणी. तर तुम्ही बघू शकता इथं माझी भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.